नागपुरात एका अल्पवयीन महाविद्यालयीन तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सामूहिक बलात्काराच्या या प्रकरणाचे चारही आरोपी नागपूर महानगरपालिकेच्या आपली बस सेवेचे वाहक आहेत. पीडित मुलगी ही अल्पवयीन असून ती 11व्या वर्गात शिक्षण घेते. 16 वर्षांची पीडित तरुणी घरापासून महाविद्यालयात जाण्यासाठी महापालिकेच्या आपली बस सेवेचा वापर करायची. धर्मपाल मेश्राम या वाहकानं तिला मैत्रीच्या जाळ्यात ओढत आणि लग्नाचा आमिष दाखवत अत्याचार केला. त्यानंतर धर्मपालनं पीडित तरुणीला इतर 3 मित्रांसोबत संबंध ठेवण्यासाठी भाग पाडलं. आरोपींनी बदनामीची धमकी दिल्यानं पीडितेनं नागपुरातून रायपूरला पळ काढला होता. त्या ठिकाणी तिनं आपली व्यथा चाइल्ड लाईन या अल्पवयीन मुलांसाठी कार्य करणाऱ्या संस्थेपुढे मांडली. रायपूर रेल्वे पोलिसांनी नागपूर पोलिसांना सर्व माहिती दिली. त्यानंतर नागपूर पोलिसांनी आरोपींविरोधात सामूहिक बलात्काराचा गुन्हा नोंदवला आणि चारही आरोपींना अटक केली.
या मुलीच्या मिसिंगबाबत IPC 363 नुसार यशोधरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि यामध्ये मुलगी अल्पवयीन असल्यामुळं आणि पास्को कायद्याचा वापर केलेला आहे आणि यातील चारही आरोपी जे आहेत कंडक्टर स्टार बसचे, त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यासाठी पाठवलेलं आहे. त्यांची रिमांड मागणी केलेली आहे आणि या पूर्ण प्रकरणाचा तपास ACP Marathe sir आणि DCP Chinmay Pandit sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करीत आहोत.